तर तुम्ही बघू शकता इथं सगळेजण जमलेले आहेत. आपण जाऊ शकतो, बघू इथं रॅन्डम पोरं आहेत, त्यांचा एक्सपिरियन्स काय लाईफबद्दल विचारू शकतो. मॅडम सर, तुम्हाला मी एक क्वेश्चन करू शकतो?
हा.
तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी केलं काय?
हम्म काहीच नाही.
हा, अहो तसं नाही, मी विचारतो तुमच्या घराबद्दल तुम्ही काय केलं काय?
मी चार पाच वाजेपर्यंत जागत राहिलो, कारण की चोर येऊ नये म्हणून.
का बरं? वाह.
रुको जरा, सबर.
आणि मॅडम तुम्ही
काहीच नाही.
वाह दीदी वाह दीदी दीदी वाह दीदी दीदी।
ऐसे मत किया करो आप. नहीं नहीं, मतलब what is this? बिल्कुल चूतिए लोग हो आप.
का तुम तुमच्या रिलेशनशिप बद्दल काय हे आहे का विचार?
रिलेशनशिप, बापरे, इथं स्कॉलरशिप नाही भेटली, रिलेशनशिपचं कुठे?
इस बेचारे का कोई कसूर नहीं।
आणि भाऊ तुझ्याकडे येतो, तुझा कॉलेजचं काय स्टाईल, किती दिवस भरले किती दिवस नाही कॉलेजात तू?
हा. एक मंथ झाला ऍडमिशन घेतलंय पण जात नाही.
वा भाई वा. आता तुम्ही अजून तुमच्या गोष्टीचा काही शेअर करू शकता का माझ्यासोबत?
काय करायचं?
असं तुम्ही तुमच्या लाईफबद्दल बोलू शकता का असं काय?
हा बोलेल ना.
हां, मी तुम्हाला विचारतो,
काय लाईफ?
तुम्ही तुमच्या मित्राबद्दल काय बोलू शकता, फ्रेंडशिप बद्दल?
मी
थांबा थांबा थांबा, मी सांगते मी सांगते. मी याचा फोन घेतला आणि विकला, आणि कारण की हा ना अभ्यास करत नव्हता.
हा मॅडम सांगा. हा भाई, आणि तुम्ही कधी असं सर केलंय का, तुमच्या मित्राची गर्लफ्रेंड आहे आणि तुम्ही तिथे डोळे मारलेले, डोळे टाकलेले, असं कधी झालं का?
हा मारलेत ना.
मग अजून कसं काय काय केलेलं आहे?
काय काय केलेले? कारण की फेक I डीने मी त्याशी चॅटिंग करायचं, त्यांचं दोघांचं तोडून टाकलं, त्यांचं तोडून टाकलं.
जनता माफ नहीं करेगी।
आणि तुम्ही तुमच्या ते सोडा, ते तुम्ही तुम्ही तुमच्या कधी गर्लफ्रेंडला गाडी घेऊन फिरायला गेले कुठं लांब लांब गेले का?
मी हा गेले ना
हां, कुठं कुठं गेलेले सर?
हा काय गाडी घेऊन फिरवणार?
घराच्या.
मी मैत्रीण आहे याची, गर्लफ्रेंडला कुठे?
तुम्ही बघू शकता यांची फ्रेंडशिप किती महान आहे. तर इथं एक पोरगा आलेला आहे रॅन्डम.
हो एक मिनिट एक मिनिट, फ्रेंडशिप वगैरे काय नाही.
हा हा,
ही मला कुठल्याच पोरीला बसू देत नाही गाडीवरती.
असं का
कसली फ्रेंडशिप?
ए, मी तुझी मैत्रीण आहे ना, गर्लफ्रेंडला नाही बसवायचं.
माझी कोण मैत्रीण नाहीये, मी एकटा आहे.
एकटा आहेस तू?
हा
छाती ठोक के बॉल.
काय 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 काय?
ए मैं अकेला है,
ए,
तुम्ही बघू शकता,
ये देख फिर से लड़ने के लिए आ गए.
अकेले अकेले.
तुम्ही बघू शकता इथे यांची भांडणं चालू झाली. ओ सोडा, ओ सोडा, ओ सोडा, ओ सोडा. हा, एवढे झगडे नका करू तुम्ही. तुम्ही अजून जरा साईडला आहे ना, तुम्ही असे मित्र मैत्रिणीला का घेऊन फिरता बरं?
मी घेऊन फिरत नाही, ती मला सोडत नाही.
हा, असं आहे का?
हा
आता याच्यावर तुमचं काय म्हणणं?
म्हणणे एकच आहे, फिरायचं ना एकटा फिरा, पण यांना नका घेऊन फिरू.
ओके,
ए, यायचंय का?
तिच्याकडे दाखव. थांबा थांबा.
ए माझी गाडी सोड तू.
मॅडम
हे असे.
अरे तसं पण मला चालवतात कुठे ते, मी तुझ्याच गांगे बसणार, म्हणून मी तुला कोणाला बसून देत नाही.
असं तुमचं बघू शकता. मॅडम, आता तुमचं म्हणणं एक मला सांगू सांगता जाता आता की
बोला बोला.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
हा
इकडं आण मोबाईल तो.
हा
आता मला सांग, तुझं म्हणणं काय?
हा माझं म्हणणं काय नाही, मी तर ब्लॉगर आता तर नवीन.
कसला ब्लॉगर? इथं नको ब्लॉगर, तू तिकडं तिकडं.
अरे फोन दे, अरे फोन दे माझा.
कसला ब्लॉगर?